नाही, मी असं काही मी असं काही निवेदन केलं नाही.
हां
समाजाने एकरूप राहावं, एक संघ राहावं आणि एक संघ राहून आपले निर्णय घ्यावेत.
हां
बाकी कुणाच्याही भूलथापांना किंवा कशालाही बळी पडू नये, एवढंच मी त्या ठिकाणी सगळ्यांना विनंती केली. बाकी काही नाही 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 मी समाजाकडे, ही मला समाजाची बैठक आहे, या बैठकीला मला बोलवलं होतं, त्या बैठकीला आलो, मी माझं मत व्यक्त केलं की समाजाने एकरूप राहावं, नुसत्याच आपल्या हवेत गप्पा मारू नये, जास्त हे करू नये, सगळ्यांनी एकरूप राहावं, एक संघ राहून आणि समाजाच्या हिताचं काम करावं.
आप्पा, पण ही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होती, इथे
समाजानं जर उमेदवारी दिली तर
नाही, हे मला माहीत हे मला हे मला माहीत नाही.
उमेदवारीची होणार आहे.
एक लक्षात ठेवा, मला शिवाजी सहाणे असतील, आमचे करण गायकर असतील, यांचे मला काल फोन आले होते की अशी अशी मराठा समाजाची बैठक लावलेली आहे आणि मी प्रत्येक बैठकीला आलेलो आहे. आजची काही पहिली बैठक नाही आहे. ज्या ज्या वेळेला मराठा समाजाची बैठक झाली त्या त्या मराठा समाजाच्या प्रत्येक बैठकीला मी आलेलो आहे आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून प बैठकीला यावं, हजर राहावं.
समाजानं
बाकी
आप्पा, पण आप्पा पण महत्व आहे, कारण तुम्ही इच्छुक होते शिवसेनेकडून, ती
नाही, मला मी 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 तुम्हाला मी तुम्हाला जे सांगितलं तोच माझा शब्द आहे की एक लक्षात ठेवा, मला कशासाठी बैठक लावली हे माहीत नाही, परंतु सामाजिक बैठक आहे, त्या सामाजिक बैठकीला या म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. मी इथे काही उमेदवारी मागायला आलो नाही.
आपा जर समाजानं
नाही, मला वेगळं बोल मला मी काल साहेबांना सांगितल्यानंतर मला परवाचा टाईम दिला, त्याच्यामुळे मग मी परवा जाणार आहे ना. उद्या परवा काय माझं बोलणं झालेलं आहे, मला बोलवलं.
नाराजी कळवणार का? काय मागणी करणार उद्धव साहेबांना?
नाही नाही, मी कधी कोणाकडे काही मागितलं नाही. जे काही मागितलं मी माझ्या पक्षप्रमुखांकडे मागितलं. माझ्या पक्षप्रमुखांची इच्छा नाही झाली, मी बघेल पुढं आता काय करायचं ते. स्वतः साहेबांशीच बोलतो मी, दुसऱ्या कोणाशी बोलत नाही.
कोणी झालं?
आमच्या दोघांमध्ये म्हणजे प प्रत्येक गोष्टीवरती बोल बोलणं होत असतं आणि साहेब साहेबांना मी मानतो, त्याच्यामुळे त्यांचं माझं बोलणं झालेलं आहे.